जरा पृथ्वीराज, तू आमच्या गावात जर आला आणि तुझा पक्ष, तू जोपर्यंत ओबीसी बाबतची भूमिका जाहीर करत नाही तोपर्यंत या पृथ्वीराज बाबाचं गाडग्यासारखं तोंड ओबीसीच्या वाड्या वस्त्यावर गावात सगळ्या तरुणांना सांगणं आहे की त्याची छाती धरून त्याला तिथं थांबवायचं, कारण आता जशाच तसं.
जरांगे पाटलांनी ज्या पद्धतीनं काही आरोप केला की आम्ही ज्यांच्यासाठी मदत केल्या तेच आता दंड ठोकून आमच्या विरोधात उभं राहिलेले आहेत, अशा प्रकारचे त्यांनी आरोप.
कुणाला केली जरांगे पाटलांनी मदत? आमदार खासदारांना, पूर्वजांनी कुणाला मदत केली?
पूर्वजांनी त्यांच्या ते आमच्या बांधावरलं गवत.
ओबीसी. हे बघा, जरांगे पाटला फालतू आणि या महाराष्ट्रामधल्या फक्त ओबीसी नव्हे, दीन दलित बांधव यांच्या शेतावरती कामाला गेले, गवत कापून आणि आरोप केलाय आमच्या दलित बांधवावर, ओबीसी बांधवावर, भटक्या बांधवावर. आमच्या रानात गवत कापायला गवत कापून नेलं, आमच्या रानातल्या घागरी उचलून नेल्या. तुझ्या बापाचं रान नाही. बाबासाहेबांनी सांगितलं होतं, आभाळातनं पडलेल्या पाण्यावर, हवेवर आणि या पृथ्वीवरल्या जमिनीवर इथं जन्माला येणाऱ्या प्रत्येक जीवाचा तेवढाच अधिकार आहे. तुम्ही हजारो एकर जमिनी आमच्या बुडाखाली घेतल्या, कारखाने बुडाखाली घेतले, दूध संस्था बुडाखाली घेतल्या, आमदारक्या खासदारक्या बुडाखाली घेतल्या, प्रत्येक तालुक्याला 4-4 5-5 सरदार उभे केले या शरद पवारनं. तेच आमदार, तेच खासदार, शिवसेनेचा बी उमेदवार तोच, काँग्रेसचा बी उमेदवार तोच, भाजपचा बी उमेदवार तोच, पडणारा तोच, जिंकणारा तोच. आम्ही मतं द्यायला जन्म घेतलाय. मिस्टर जरांगे, या महाराष्ट्रात, या भारत देशात संविधानानं प्रत्येकाला समान अधिकार दिलाय. आम्ही अजून जमिनीचं वाटप, लँड रिफॉर्मेशन याची मागणी केली नाही. आम्ही अजून उद्योग, व्यवसाय, आर्थिक बजेट, भविष्य काळात या महाराष्ट्रातली 60% लोकसंख्या या महाराष्ट्राच्या आयऱ्या गैऱ्या मुख्यमंत्र्यांना आमच्या सामाजिक न्याय योजनासाठी 60% बजेटची मागणी कराल. तुम्ही आतापर्यंत 1% देत आलाय, कधीतरी आम्हाला बंड सुद्धा करावं लागेल. आम्हाला कुठं कोर्टात टाकायचं असलं टाका, गोळ्या घालायच्या असतील घाला, आणि तुमचे गुंड, रेतीवाले, मटकावाले, गुटकावाले, त्या जरांगेचं आंदोलन कुणी उभं केलं माहितीये का? काळकुटे फाळकुटे नावाचा माणूस आहे, ज्याच्यावर अनेक गुन्हे आहेत. आणि मुख्यमंत्री महोदय आणि महाराष्ट्राचं मंत्रिमंडळ त्याला रेड कार्पेट घालतं. महाराष्ट्रातल्या तमाम जनतेला हे कळलं पाहिजे. म्हणून आज उपोषणाचा 7वा दिवस आहे. सीसीटीव्ही कॅमेऱ्यासमोर आम्ही उपोषण करतो. ज्या सीसीटीव्ही कॅमेऱ्याची लिंक एसपीच्या ऑफिसमध्ये आहे, सलाईन घेऊन आम्ही उपोषण नाही करत. महाराष्ट्राच्या ओबीसी, भटक्या विमुक्त, एसबीसी आणि पुढे जाऊन दलित बांधवांना, आंबेडकरी जनतेला, अल्पसंख्याकांना माझं सांगणं आहे, हा महाराष्ट्र या चोरांच्या दरोडेखोरांच्या हातून सोडवायचा असेल तर समग्र क्रांतीला तुम्ही सगळ्या लोकांनी तयार असलं पाहिजे.
ज्या माधव पॅटर्न ज्याच्यावरती की मला जातीवादी म्हणतात, मात्र माधव पॅटर्न कुणी राबवला अशा प्रकारचं त्यांचं म्हणणं.
माधव पॅटर्नवर शंका घेणाऱ्या जरांगे, तुला कवडीची जरी अक्कल असती तर 1980च्या दशकात माधव पॅटर्न आला, वसंतराव भागवतांनी आणला. अरे पण जे दे जवळकरांनी स्वातंत्र्य पूर्व आणि स्वातंत्र्योत्तर कालखंडात ब्राह्मण ब्राह्मणेतर पॅटर्न आणला. आम्हा ओबीसींना, भटक्या विमुक्तांना ब्राह्मणांची भीती घातली आणि महाराष्ट्र वरवाडून खाण्याचं काम कुणी केलं? हे यशवंतराव चव्हाणांचे मानसपुत्र असणाऱ्या शरद पवारांनी या महाराष्ट्राला सांगावं. आम्हाला जास्त खोलात जायच्या भानगडीत पडू नका. ज्याला तुम्ही पुरोगामी नेता म्हणता, जाणता नेता म्हणता, त्या नेत्याच्या घरात या महाराष्ट्राची महत्वाची पदं किती आहेत या प्रश्नाचं उत्तर आम्हाला पाहिजे. त्यामुळे माधवच्या भानगडीत पडू नका, ओबीसीच्या तर अजिबात भानगडीत पडू नका. आम्ही सामाजिक न्यायासह समता या तत्वासाठी जीव द्यायला तयार झालो आहोत. आम्ही आमदार खासदाराची पोरं नाही. आणि महाराष्ट्रातल्या जनतेला सांगणं आहे, आमचा जीव गेला तरी चालेल, पण महाराष्ट्रातल्या या 18 पगड जातीने एक झाल्याशिवाय तुमचं भलं नाही. आणि तुम्ही जर या निवडणुकीच्या अगोदर एक झाला नाही तर 2024 नंतर ओबीसी विजयंतीचं आरक्षण तुम्ही विसरून जायचं.
मराठ्यांना ओबीसीतून जर आरक्षण मिळालं नाही तर आम्ही सत्तेत बसून आरक्षण घेऊ, असं मनोज जरांगे पाटील उपोषण स्थगित करताना सांगितलं.
जरांगे मुख्यमंत्री जरी झाले आणि जरांगेचा बाप जरी मुख्यमंत्री झाला तरी जोपर्यंत संविधानिक आयोग, स्वायत्त आयोग ज्याला कॉन्स्टिट्यूशननं विशेष अधिकार दिलेत, तो राज्य मागासवर्ग आयोग जोपर्यंत यांना मागासवर्ग म्हणून डिक्लेअर करत नाही, शिफारस करत नाही, तोपर्यंत जरांगेंचं हे दिवा स्वप्न हे छोट्याशा बाटलीमध्येच बंद राहणार.
कोर्टाच्या आदेशानं मला
टाळ्या नका मारू म्हणा.
टाळ्या वाजू नका प्लीज.
कोर्टाच्या आदेशानं हे आपण सोडतोय, त्याचाही सन्मान करतो अशा प्रकारचं त्यांनी एक म्हटलेलं आहे. तुम्हाला काय वाटतं, काय भाव, कशामुळे त्यांनी उपोषण सोडलं?
जरांगे जर म्हणत असतील की कोर्टाच्या आदेशानं उपोषण सोडतोय, ती कोर्टाची आदेश तुम्हा मीडियाला दाखवली का त्यांनी?
लबाड बोलतोय हा जरांगे. आम्ही इथं वडीगोद्रीच्या वेशीवर बसलो, आमच्यावरती जीव घेणे हल्ले झाले. रात्री 1 वाजता 1:30 वाजता 4-4 तरुण आमच्या स्टेजवर आले. आम्ही झोपीत असताना जरांगे पाय लावून पळाला आणि इथं 4 तरुण आमच्यावरती कुठल्या उद्देशाने आले, त्या 4 तरुणांना आम्ही प्रसाद सुद्धा दिला आमच्या बळीराम तात्या खटके वगैरे त्यांच्या सगळ्या तरुण मंडळींनी. आणि ते पोलिसांच्या स्वाधीन सुद्धा केले. त्यांची चौकशी झाली पाहिजे, त्यांच्यावर गुन्हे दाखल झाले पाहिजेत. आणि इथून पुढच्या काळात नवनाथ आबा वाघमारे आणि आम्ही महाराष्ट्रात फिरताना आमच्या जीविताला धोका आहे. या दरोडेखोर, रेतीवाल्या, मटकावाल्या, गुटकावाल्या आणि अंतरवली सराटीमध्ये बोगस फायरिंग करणाऱ्या माणसांपासून आमच्या जीविताला धोका आहे. आणि महाराष्ट्राच्या मुख्यमंत्र्याला परत एकदा कान उघडून सांगतो, हे तडीपार गुंड यांच्यावर कारवाई करा. आम्ही तर ओबीसींच्या हक्कासाठी जीव द्यायला तयार आहोत, पण या तडीपार गुंडांना सुद्धा तुम्हाला त्यांच्यावरती कारवाई करावी लागेल.
आज जरांगे पाटलांचं उपोषण स्थगित झालं, कुठंतरी हे ॲक्शनला रिॲक्शन म्हणून तुम्ही करताय. 2 तासातच तुम्ही तुमचं उपोषण मागे.
हे बघा पत्रकार बंधूंनो, ॲक्शनला रिॲक्शन समजा, अंतरवलीत बसले म्हणून वडीगोद्रीत येऊन बसले समजा, यांना स्टंटबाजी समजा, काही समजा, पण महाराष्ट्राच्या मुख्यमंत्र्याला आम्ही कॅबिनेटमध्ये कोणताही निर्णय घेण्यापासून आम्ही रोखलेला आहे. याचं श्रेय या वडीगोद्री गाव आणि आजूबाजूचे तालुक्यातली सगळी तरुण मंडळी यांना जातं.
आता विधानसभेच्या निवडणुकीमध्ये मग ओबीसी समाज कोणाच्या बाजूने उभा राहणार आहे?
सांगा सगळं घ्या,
विचारा
महिलांना बोलवा,
विचारा.
अजून त्यांच्यातले बोलवा, सरपंच.
बाबा, तब्बल 7 दिवस होत आहेत आणि आज जरांगे पाटलांचं जे उपोषण आहे ते स्थगित झालेलं आहे. काय सांगाल, काय पहिले?
एक तर जरांगे यांचं उपोषण गेल्या 4 दिवसापूर्वीच सलाईन घेऊन संपलेलं होतं, परंतु कुठंतरी मराठा समाजाची दिशाभूल करायची या राज्य.